नमस्कार, Shreesha's Fashion मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज 42 इंच कटोरीचं माप कसं टाकायचं ते पाहणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. आपली उंची 15 आहे, तर त्यात 1 इंच मार्जिन ॲड केली. सरळ रेष मारून घेतली. गळ्यापासून तर मोंढ्यापर्यंत 6 इंच घेतलं. गळा 2.5 इंचावर टाकला. गळा उंची 11 इंच, मोंढा 6 इंच. आता आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायच्या आहेत सगळ्या. 2.5 इंच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. छाती 42 इंच, 42चा चौथा भाग 10.5 इंच. आपण आता 10.5 इंचावर मार्क केलं, त्याच्यात 1.5 इंच मार्जिन ॲड केली. पोट 34 इंच, 34 इंचाचा चौथा भाग 8.5 इंच, 8.5 इंचावर मार्क केलं. त्यात आपल्याला पाठीच्या साईडचा टक्स द्यायचा अर्धा इंचाचा आणि त्याच्यात 1.5 इंच मार्जिन ॲड करायची. तर मी 10.5वर मार्क केलं, सरळ रेष मारून घेतली. टक्स द्यायचा 4.5 इंचावर, टक्सची उंची 4 इंच. मोंढ्याचा आकार आधी 1 इंच, नंतर त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचं. गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला अर्धा इंच वरती घेऊन गळ्याचा आकार द्यायचा. अशा प्रकारे गोल गळा करून घेतला, मोंढ्याचा आकार दिला.
बऱ्याच जणीचा प्रॉब्लेम असतो शोल्डर गळत आहे, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडला अर्धा इंच गळ्याच्या साईडनी खाली घ्यायचा आणि तिरकी रेष मारून घ्यायची. मोंढ्याच्या साईडला तिरकी रेष मारून घ्यायची. अशा प्रकारे अर्धा इंच खाली घेऊन तिरकी रेष मारून घ्यायची आणि आपण आता पेपर कट करणार आहोत. अशा प्रकारे आपली आता मागच्या साईडची पेपर कटिंग झालेली आहे. तर आता आपण समोरच्या साईडची पेपर कटिंग करणार आहोत. गळ्यापासून तर मोंढ्यापर्यंत 6 इंच, गळा 2.5 इंच, मोंढा 6 इंच. सरळ रेष मारून घेणार आहोत. आपली उंची 15 इंच आहे, तर आपण आता याच्यात 1.5 इंच ॲड करणार आहोत. तर 16.5वर मार्क केलं. गळा उंची 6.5 इंच, 2.5 इंच. सरळ रेष मारून घेणार आहोत. छातीचा चौथा भाग 10.5 इंच, 1.5 इंच मार्जिन ॲड केली. पोटाचा चौथा भाग 8.5 इंच, सरळ रेष मारून घेतली. 1.5 इंच मार्जिन ॲड केली, 10 इंच. गळ्याचा आकार गोल आकार देण्यासाठी अर्धा इंच वरती घेतला. मोंढ्याचा आकार देण्यासाठी 1 इंच गळा गोल करून घेतला, मोंढ्याचा आकार देऊन घेतला. सरळ रेष मारून घेतली.
आपण मागच्या साईडचं जसं घेतलं होतं तसंच समोरच्या साईडने अर्धा इंच खाली घेऊन एक मार्क केलं. आपल्याला आता योगपट्टी काढायची आहे. वरतून मोजलं, 12.5वर मार्क केलं, सरळ रेष मारून घेतली. अर्धा इंच वरती घेऊन योगपट्टीचा आकार देऊन घेतला. अशा प्रकारे आकार दिला. न लागणारा पेपर कापून घेतला. छातीचा चौथा भाग 10.5 इंच, तर आपल्याला योगपट्टीच्या वरती 10.5 इंचावर मार्क करायचं. आता आपल्याला 3 भाग करायचे आहेत. 3.5 3.5 इंचाचे 3 भाग करायचे योगपट्टीच्या वरती. एक, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 3 भाग करायचे, 2 आणि हा 3. आता आपल्याला 1 इंच गळ्याच्या साईडनी वरती घ्यायचं. आणि मोंढ्याच्या साईडनी 2.5 इंच आत घ्यायचं. आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. आपण 3 भाग केलेले आहेत, त्यातला एक भाग सोडायचा आणि दुसऱ्या भागावर 2.5 इंच वरती घेऊन एक मार्क करायचं आणि अशा प्रकारे कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण पेपर कटिंग करणार आहोत. आधी योगपट्टी कट करायची.
आपण आता कटोरी वाढवून घेणार आहोत. अशा प्रकारे कटोरी दुसऱ्या पेपरवर ठेवायची, पिन लावून घ्यायच्या. आपण दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच वाढवून घेणार आहोत. 1.5 इंच, 1.5 इंच. आपल्याला खालच्याही साईडनी 1.5 इंच वाढवून घ्यायचे आहे. आता पहा, 5.5 इंच 5.5 इंच दोन्ही साईडनी आलं पाहिजे. बरोबर 5.5 इंच 5.5 इंच येत आहे. आणि मधोमध एक रेष मारून घ्यायची. आपण दोन्ही साईड जोडून घेणार आहोत. दोन्ही साईडनी तिरकी रेष मारून घ्यायची. आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं. गळा आहे तसा आखून घ्यायचा. वरतून तर खालच्या पॉईंटपर्यंत जोडून घ्यायचं. गळा आहे तसा आखून घ्यायचा, गळ्याला काहीच करायचं नाही. आपण आता कटोरी कट करणार आहोत.
अशा प्रकारे कटोरी वाढून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे कटोरी वाढायची. 1.5 इंच 1.5 इंच दोन्ही साईडनी घ्यायचं आणि मधला पॉईंट देऊन घ्यायचा 2.5 इंच वरती. पहा, अशा प्रकारे आपली कटोरी तयार आहे. आता आपण बाहीचं माप टाकणार आहोत. तर आपली बाहीची उंची 8 इंच आहे, आपण त्यात 1.5 इंच ॲड केलं. अशा प्रकारे आपलं 42 इंच ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.